नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा, कमी करा. आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 102 आणि उतारा क्रमांक 103 असे, सॉरी 103 आणि 104, कारण आतापर्यंत 102 उतारे झालेले आहेत. हा उतारा 103 आहे, 103 क्रमांकाचा लक्षात ठेवा, 102 नाही, चुकून या ठिकाणी 102 झालेला आहे. यापूर्वी आपण 102 उतारे घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर, त्या सर्वांची सारखीच सेवा करतात या वाक्यात त्या म्हणजे कोण? पर्याय ए वृद्ध स्त्रिया, बी परिचारिका, सी डॉक्टर आणि डी मदर तेरेसा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2, निर्मल हृदय हे काय आहे? मदर तेरेसा यांचे घर आहे, बी गरीब रुग्णांसाठी रुग्णालय आहे, सी गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे आणि डी एक नको असलेले घर आहे. बघूया काय उत्तर आहे ते आपण उतारा वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मदर तेरेसा सर्व धर्मांच्या लोकांची सारखीच सेवा करतात यावरून असे दिसते की पर्याय ए त्या अधार्मिक आहेत, बी त्यांना धर्म समजत नाही, सी त्या एक धर्मोपदेशक आहेत आणि डी त्या सर्व धर्मांचा आदर करतात. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3, मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण पर्याय ए त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वाहिलेले आहे, बी त्या एक महान स्त्री आहेत, सी त्या एक महान धर्मोपदेशक आहेत आणि डी त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4, मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? पर्याय ए त्यांना कोठेही काहीही स्थान नाही, सॉरी ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही, बी ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही, सी असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष आणि डी वरील सर्व.
ओके विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवू शकता. पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर पुढचा 104 क्रमांकाचा उतारा पण आपण घेणार आहोत. खालीलपैकी कोणते शीर्षक या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य ठरेल? शीर्षकाचा प्रश्न आलेला आहे. प्रश्न पर्याय ए गरीबातले गरीब, बी मदर तेरेसा, सी गरिबांची सेवा आणि डी निर्मल हृदय. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत. हा उतारा क्रमांक 103 वा आहे. चला, मी उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. कलकत्त्याच्या म्हणजेच कोलकाता या एका विभागात गरीब तसेच मरणोन्मुख लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे. तेव्हाचं कलकत्ता, आताचा कोलकाता या ठिकाणी गरीब आणि मरणोन्मुख म्हणजे काय, मरणाच्या जवळ गेलेल्या लोकांशी, अशा लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे, राहण्याचे ठिकाण आहे, त्याला निर्मल हृदय असे म्हणतात. तेथे कोणालाही नको असलेल्या अत्यंत आजारी माणसांनाच प्रवेश दिला जातो. पहा, ज्या घरामध्ये त्या व्यक्तीला ती व्यक्ती नको आहे अशी व्यक्ती आणि जी आजारांनी ग्रासलेली आहे अशा व्यक्तींनाच, अशा आजारी माणसांनाच प्रवेश दिला जातो. अनेकदा एक किरकोळ वृद्ध सौम्य व्यक्ती तिथल्या गरीब रुग्णांच्या बिछाण्यामधून त्यांना स्मित हास्याने किंवा स्पर्शाने दिलासा देताना दिसतात त्या मदर तेरेसा होत. पहा, त्या आजारी लोकांना, गरीब लोकांना जेव्हा स्मित हास्य त्या देतात त्या कोण आहेत, तर मदर तेरेसा आहेत. त्यांनी आपले आयुष्य गरीबातल्या गरिबांच्या सेवेसाठी अर्पण केले आहे. त्यांनी मदर तेरेसा या महान संत, महान समाजसेविका होत्या. त्यांनी आपलं आयुष्य गरीबातल्या गरीब व्यक्तींसाठी अर्पण केलं होतं. ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही अशांना त्या आपल्या आश्रयस्थानात प्रवेश देतात. पहा, ज्या व्यक्तींना एखाद्या कुटुंबामध्ये स्थान नसेल, हाकलून दिलं असेल, काढून टाकलं असेल, त्यांचा सांभाळ करत नसतील, अशा व्यक्तींना त्या प्रवेश देत असत. म्हणून ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही अशी लहान मुले किंवा जे नकोसे झालेले असतात असे वृद्ध, असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष, दरिद्री आणि उपासमार होत असलेले भिकारी, सर्वांना मदर तेरेसाकडे आश्रय आणि निवारा मिळतो. त्या सर्वांची सारखीच सेवा करतात, मग त्यांची जात किंवा धर्म काहीही असो, त्यांच्यासाठी मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिलेला आहे. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, त्या सर्वांची सारखीच सेवा करतात या वाक्यात त्या म्हणजे कोण?
पर्याय ए वृद्ध स्त्रिया, बी परिचारिका, C doctor, D Mother Teresa. सोपा प्रश्न आहे परंतु तितकाच महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर आपल्याला निवडायचंय. चला, समृद्धी, अक्षदा, सिद्धांत, ओके, काकडे, समर्थ, मानसी, ओके, तेजश्री, अथर्व, मंथन, सुरनर नावली, चला शिरसाट, ईश्वरी, चला पंकजा, गौरव, राज, आराध्य, वैष्णवी. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत. चला पृथ्वीराज, ओके, आविष्कार, तन्वी. पहा तिसरी चौथीची मुलं सुद्धा नियमित क्लास करत आहेत. चला वेदिका आहे का, संजीवनी, कोमल, स्वरा, भाग्यश्री, ओके, चला वैष्णवी. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. त्या सर्वांची सेवा सारखीच सेवा करतात, म्हणजे त्या या वाक्यात त्या म्हणजे कोण आहेत, तर त्या मदर तेरेसा आहेत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, निर्मल हृदय हे काय आहे? खूप महत्वाचा आणि सोपा प्रश्न. मदर तेरेसा यांचे घर आहे, बी गरीब रुग्णांसाठी रुग्णालय आहे, सी गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे आणि डी एक नको असलेले घर आहे. सोपा प्रश्न. चला प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर आपल्याला निवडायचे आहे. चला Swara, Srujan, very good, Aaradhya, very good, Mansi, Tejashri, Akshada, Raj. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर. गरीब निर्मल हृदय हे काय आहे? मदर तेरेसा यांचे घर नव्हे, गरीब रुग्णांसाठी रुग्णालय नाही, तर गरीब आणि आजारी लोकांसाठी एक आश्रयस्थान आहे, ज्यांना कोणीही घरी सांभाळत नाही किंवा जे अत्यंत गरीब आहेत किंवा जे आजारी आहेत त्यांच्यासाठी ते एक आश्रयस्थान आहे. नको असलेले घर आहे हे पर्याय हा होऊ शकत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2, मदर तेरेसा सर्व धर्मांच्या लोकांची सारखीच सेवा करतात, यावरून असे दिसते की पर्याय ए त्या अधार्मिक आहेत, बी त्यांना धर्म समजत नाही, सी त्या एक धर्म उपदेशक आहेत आणि डी त्या सर्व धर्माचा आदर करतात. सोपा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर आपल्याला, ओके, प्रश्न क्रमांक 3 2 झालेला इथं चुकून 3 असं वाचा. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर, ओके, समृद्धी. प्रश्न क्रमांक चला 3 आराध्य, पर्याय क्रमांक 4 म्हणताय सिद्धांत, पंकजा, आदित्य, मंथन, श्रीरंग, व्हेरी गुड बेटा. चला ओके, मानसी हुंडेकर नाव लिहित चला. स्वरा, अथर्व, भाग्यश्री, अक्षदा, स्वरा उगले, समर्थ, तेजश्री, राजमाळी, व्हेरी गुड. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. सर्व धर्माच्या लोकांची सारखीच सेवा करतात, यावरून काय दिसते की त्या सर्व धर्माचा आदर करतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण पर्याय ए, त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वाहिलेले आहे. बी, त्या एक महान स्त्री आहेत. सी, त्या एक महान धर्मोपदेशक आहेत. आणि डी, त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक इथं 3 झालेला आहे, 4 असं वाचा चालेल, एक प्रश्न जास्त असेल. त्यांनी मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण, ओके, हिमानी, आराध्य, चला भाग्यश्री, प्रश्न क्रमांक या ठिकाणी 3 आहे. योग्य उत्तर स्वरा, स्वराज्ञ, ओके, सृजन, मानसी, आदित्य, शिरसाट, अथर्व, अक्षदा, अर्णव, श्रेयस, तेजश्री, व्हेरी गुड बेटा, खूप छान तुम्ही कमेंट करत आहात. मदर तेरेसा एक जिवंत संत आहेत कारण त्यांनी आपले आयुष्य गरिबांच्या सेवेसाठी वाहिलेले आहे. त्या एक महान स्त्री आहेत म्हणून त्या जिवंत संत आहेत का? नाही. त्या एक महान धर्मोपदेशक आहेत म्हणून जिवंत संत आहेत का? नाही. त्या एक अत्यंत सौम्य स्त्री आहेत म्हणून. पहा, प्रत्येक पर्याय प्रश्नाशी, प्रत्येक पर्यायाचा प्रश्नाशी सांगड घालत चला, म्हणून आपलं उत्तर चुकणार नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? पर्याय ए, ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही. बी, ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही. सी, असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुष. आणि डी, वरील सर्व. योग्य उत्तर निवडायचे. त्यांनी त्या आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? चला समृद्धी, प्रश्न क्रमांक 4 उत्तर डी म्हणताय. भाग्यश्री, ओके, मोरे, श्रीरंग, अक्षदा, मानसी, आराध्य चव्हाण, ओके, स्वरा, तेजश्री, पंकजा, व्हेरी गुड बेटा. चला अथर्व, अर्णव, शिरसाटेश्वरी, राज शहाजी माळी, सृजन, वैष्णवी, समर्थ, आदित्य. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए म्हणत आहेत. चला वैष्णवी, वेदांत, स्वरा वाघमारे, ओके, गौरव. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मदर तेरेसा आपल्या आश्रयस्थानात कोणाला प्रवेश देतात? पाहूया एक एक पर्याय. ज्यांना कोठेही काहीही स्थान नाही अशा लोकांना होय. ज्यांची काळजी घ्यायला कोणीही नाही अशाही लोकांना प्रवेश देतात का? होय. असाध्य रोगाने पीडित स्त्री पुरुषांना होय. म्हणजे ABC हे तिन्ही पर्याय आहेत अर्थात, म्हणून उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक डी, वरील सर्व.
काही विद्यार्थी काय करतात, पर्याय ए पाहतात, बरोबर वाटला लगेच टिक करतात आणि उत्तर पत्रिकेमध्ये OMR शीटवर रंगवून मोकळं होतात. परंतु तसं न करता इतर तीनही पर्याय वाचा आणि मगच उत्तर निवडा. ओके विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण 5 ऐवजी 6 प्रश्न घेत आहोत. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शीर्षक या उतार्यासाठी सर्वाधिक योग्य ठरेल? पर्याय ए गरीबातले गरीब, बी मदर तेरेसा, सी गरिबांची सेवा आणि डी निर्मल हृदय. ओके समृद्धी, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत, परंतु अगदी जवळचा पर्याय, जवळचं उत्तर निवडायचं आहे आपल्याला. शीर्षकाचा प्रश्न कसा असतो, शीर्षक कसं द्यायचं असतं की एखाद्या पाठाला आपण दिलेलं नाव असतं, एखाद्या उतार्यात अधिकाधिक कोणत्या गोष्टीची माहिती सांगितलेली आहे त्यावर उतार्याचं शीर्षक अवलंबून असतं. चला आराध्या पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, मानसी, ओके, वैष्णवी, श्रीरंग, आदित्य, समृद्धी, लो पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला पंकजा डी म्हणत आहे, अनुज, चला काकडे, आर्यन, वेदांत. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया आपण. खालीलपैकी कोणते शीर्षक योग्य, सर्वाधिक योग्य ठरेल म्हटलेलं आहे. आता गरीबातले गरीब यावर काय उतारा नाही. मदर तेरेसा, मदर तेरेसांची माहिती पूर्ण सांगितलेली आहे का? नाही, लक्षात ठेवा. गरिबांची सेवा ही योग्य आहे, परंतु या उतार्यात सांगितलेलं आहे निर्मल हृदय नावाचं जे आश्रयस्थान आहे त्यावर आधारित हा उतारा आहे आणि म्हणून योग्य उत्तर जवळचं शीर्षक काय असेल, निर्मल हृदय. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. आता आपण पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत. पुढचा उतारा क्रमांक 104. ओके, दोन उतारे आपण घेत आहोत. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. आता काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दुसरा, सॉरी, प्रश्न दुसरा झाला काही? ओके, प्रश्न पहिलाच्या ऐवजी प्रश्न दुसरा झालेला आहे. प्रश्न पहिला असं वाचा या ठिकाणी. रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय ए लाल समुद्र, बी भूमध्य प्रदेश, सी मलबारचा किनारा, डी अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो हे प्रश्न आणि पर्याय लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा, सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पर्याय ए सोने, बी जहाजे, सी व्यापार, डी राजे. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर. पुरातन काळी पुढे डॅश डॅश दिलेला आहे. पर्याय ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे, बी रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत, सी रोमच्या झालेला आहे या ठिकाणी, रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे आणि डी रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवित असत. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचे. प्रश्न क्रमांक 4, दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण पर्याय ए त्यांना रोमहून सोने मिळत असे, बी त्यांना रोमहून हिरे मिळत असत, सी त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात आणि डी त्या राज्यांच्या भोवती समुद्र किनारा होता. योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचे. अगोदर प्रश्न वाचा. प्रश्न पाचवा, या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय ए लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत, बी लोक रोमला जहाजे विकत असत, सी लोक रोमला खूप सोने विकत असत आणि डी लोकांनी रोमकडून चैनीचा माल लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. सुमारे 2000 वर्षापूर्वी, म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे, रोमन जहाजांनी व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. मलबार झालेला आहे, मलबार असं वाचा. थोडंसं प्रिंट मिस्टेक दिसत आहे आजच्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. रोमन जहाजाने काय केले, व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. ओके, यावेळी सर्व भूमध्य प्रदेशावर पहा रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. कोणाची सत्ता होती आणि कोठे होती यावर प्रश्न विचारलेला आहे. आणि रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. रोमन हा देश जो आहे त्या ठिकाणी भारतीय चैनीचा जो माल आहे त्याला त्या ठिकाणी मोठी मागणी होती. रोमनांना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे कोणते? मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी, माकडासारखे प्राणी हे ते भारताकडून घेऊन जात असत. हा माल त्यांना हवा होता. रोमन जहाजे लाल समुद्राकडून अरबी समुद्रा ओलांडून मलबार किनाऱ्यावर किंवा पूर्व किनाऱ्यावर येत असत. पहा, अरबी समुद्र म्हणजेच लाल, त्यानंतर लाल समुद्र ओलांडून ते आपल्या पूर्व किनाऱ्यावर येत असत. रोमन लोक आपल्याला हव्या असलेल्या मालांनी जहाजे भरून घेऊन जात असत. ते येत असत आणि त्यांना जो पाहिजे तो माल जहाज भरून ते घेऊन जात असत. त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करत आणि रोमला परत जात. पहा, ते काय फुकट घेऊन जात नव्हते, तर ते त्या बदल्यामध्ये सोनं देत असत. रोमच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाले. म्हणजे व्यापार झाला, आपला माल ते घेऊन जाऊ लागले आणि त्यांचा माल म्हणजे त्यांचे सोने आपल्याला देऊ लागले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न दुसरा, परत एकदा प्रश्न पहिला इथून चुकून दुसरा झालेला आहे. रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय ए लाल समुद्र, बी भूमध्य प्रदेश, सी मलबारचा किनारा, डी अरबी समुद्र. योग्य उत्तर आपल्याला निवडायचे.
ओके, प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर या उतार्याखालील. चला, व्हेरी गुड. कदम, समृद्धी, कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. बघूया योग्य उत्तर आपण पाहणार आहोतच. आराध्य, ओके, आर्यन, चला Atharva, very good, Tejashree, Shrirang, all म्हणत आहे, ऑल नाही टाकायचं बेटा, पर्याय क्रमांक टाका. चला भाग्यश्री, स्वराज्ञ, पंकजा, मानसी, आदित्य, स्वरा, ओके, राज, नलावडे, गौरव, अर्णव, चला सिरसाट, मंथन. चला व्हेरी गुड. योग्य उत्तर पहा. रोमच्या सम्राटांची सत्ता लाल समुद्र ओलांडून येत असत, म्हणजे त्या ठिकाणी सत्ता होती का असं सांगितलेलं नाही. भूमध्य प्रदेशावर होती, मलबारच्या किनाऱ्यावर येत असत, अरबी समुद्र ओलांडून येत असत, म्हणजेच भूमध्य समुद्र. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. लक्षात ठेवा, ज्यांचं चुकलं असेल त्यांनी दुरुस्त करून घेत चला. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर. सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पर्याय ए सोने, बी जहाजे, सी व्यापार आणि डी राजे. <coughs> सॉरी, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. चला समृद्धी पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर राज पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. मोरे, आराध्य, वैष्णवी, मानसी, ओके, भाग्यश्री, समर्थ, ओके, पंकजा, स्वरा, अक्षदा, भगत, ओके, तेजश्री, स्वरा उगले, कापडी नाव लिहित चला, अथर्व, आर्यन, गौरव. चला अगदी सोप्या भाषेमध्ये आपण हे सर्व उतारे घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही घटक कितीही अवघड असेल तरी तो तुम्ही जर समजून घेतला तर अगदी आयुष्यभर तो विसरणार नाही. छोट्या छोट्या ट्रिक्स खूप महत्वाच्या असतात, त्या लक्षात ठेवा. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पहा. सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? सोन्याच्या शोधात आले का नाही? जहाजाच्या शोधात नाही, व्यापाराच्या शोधात आले, राजाच्या शोधात नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पुरातन काळी म्हणजे जुन्या पूर्वीच्या काळी रोम, पर्याय ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे. बी रोमच्या लोकांना तामिळनाडून पाहुणे भेट देत असत. सी रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल मान झालेला आहे, माल खूप आवडत असे. आणि डी रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. योग्य उत्तर निवडायचे.
चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत, कन्फ्युज आहेत. काळजीपूर्वक प्रश्न वाचा. इथं रोमच्या नाही तर रोमच्या असं वाचा आणि इथं मान नाही तर असं माल वाचा. ओके, थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे. चला, स्वरा, श्रीरंग, समृद्धी, समर्थ, काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. पर्याय सगळे सारखेच वाटतात. योग्य उत्तर पाहणार आहोत आपण. पुरातन काळी रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे म्हटलेलं आहे, हे चुकीचं आहे, कारण भारताकडून सोने मिळत नव्हते. रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत का? नाही. रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे, हे होऊ शकतं. रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत का? नाही. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. चला पुढे, पुढचा प्रश्न. दक्षिण भारतातली राज्ये खूप श्रीमंत झाली कारण पर्याय ए, त्यांना रोमहून सोने मिळत असे. बी, त्यांना रोमहून हिरे मिळत असत. सी, त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात. आणि डी, त्या जहाजांच्या भोवती सॉरी त्या राज्यांच्या भोवती समुद्र किनारा होता. चला, योग्य उत्तर श्रेयश. ओके, मोरे. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आपल्याला निवडायचंय. अक्षदा, मानसी, व्हेरी गुड. चला, कदम, समृद्धी, पंकजा, वैष्णवी, आर्यन, नलावडे, आराध्य, स्वरा उगले, श्रीरंग, अथर्व, स्वराज्ञ. चला, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. चुकलं तरी हरकत नाही, परंतु आपण स्वतःच्या मनाने उत्तर निवडा. ओके, कारण परीक्षेमध्ये आपल्याला काही कोणाचं बघायला मिळत नसतं. ओके, चला, दक्षिण भारतातील राज्ये खूप श्रीमंत झाली कारण त्यांना रोमहून सोने मिळत असे. कारण व्यापार आपल्या चैनीच्या मालाच्या बदल्यात म्हणजे व्यापार होऊ लागला होता, बरोबर आहे. आणि म्हणून ते श्रीमंत झाले का? हे उत्तर होऊ शकतं, आताच निवडायचं नाही, लक्षात ठेवा. त्यांना रोमहून हिरे मिळत असत का? हे उत्तर होणार नाही. त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात होते का? नाही. त्या राज्यांच्या भोवती समुद्र किनारा होता, हा पर्याय होऊ शकतो, लक्षात ठेवा. परंतु इतर राज्यांच्या भोवती पण समुद्र किनारा होता, मग तिथले लोक श्रीमंत का नाही झाले? कारण तिथे व्यापार झाला नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी जवळचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील, पुढे डॅश डॅश दिलेला आहे. पर्याय ए, लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत. बी, लोक रोमला जहाजे विकत असत. सी, लोक रोमला खूप सोने विकत असत. डी, लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. सोपा प्रश्न, परंतु चारही पर्याय काळजीपूर्वक वाचले तरच आपलं उत्तर चुकणार नाही. चला, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत. बरेच विद्यार्थी प्रश्न वहीमध्ये लिहून घेत आहेत, पण उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी ज्या ज्या गोष्टी वर्गा क्लासमध्ये सांगत आहे, आपल्याला लाईव्ह असेल किंवा रेकॉर्डेड क्लासमध्ये असेल, त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही वहीमध्ये लिहून घेत चला. ओके, एखादा क्लास रेकॉर्डेड असेल म्हणजे किंवा लाईव्ह असेल, ओके, ते तुम्ही वहीमध्ये लिहून घेत चला. मागील आपल्या गणिताच्या ट्रिक्स खूप साऱ्या लोकांना आवडलेल्या आहेत. 5500, 6000, आता किती झाले माहीत नाही, परंतु खूप साऱ्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. वर्ग काढण्याची ट्रिक अगदी काही सेकंदामध्ये, 3 अंकी 4 अंकी संख्यांचे वर्ग आपल्याला पाठ नसतात आणि पाठ करण्याची पण गरज नाही, फक्त त्या ट्रिकच्या साहाय्याने तुम्ही ते ट्रिक लक्षात ठेवा. कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी सेकंदामध्ये काढता येतो. तसेच आणखीन एक मी एक व्हिडिओ पाठवलेला होता ट्रिकचा, जो की स्टारच्या जागी समान अंक असतो आणि तो अंक कोणता अगदी एका चुटकीसरशी आपण ते ओळखू शकतो. त्याची पण ट्रिक मी सांगितलेली आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. आवडला तर लाईक करत चला, इतर मित्रांना पण शेअर करत चला. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचा शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पहा. या उतार्यावरून असे दिसते की लोक रोमशी खूप चांगला व्यापार करत होते, हे उत्तर होऊ शकतं. लोक रोमला जहाजे विकत होते का नाही? लोक रोमला खूप सोने देत होते का नाही? लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत होता का नाही? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज 103 आणि उतारा क्रमांक 104 असे 2 उतारे आपण आज पाहिलेले आहेत. तुम्हाला कुठल्या गोष्टीची शंका असेल तर मला व्हॉट्सअपला विचारा जा, कृपया कॉल करत जाऊ नका. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढचे ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have nice.